पंढरपूरला गेलतो.
वाय ह्याला
हा, आता उद्या हे आहे की.
तिकडेचा नंबर आले गाडी आमच्या गाडी तिकडे आहे बघा.
हो, हे कुठली कुठली हो? बुंडा आणि
सुपरस्टार.
सुपरस्टार. कुठनं ती ध्यानात आलं नाही हो. तुकाराम आहे ना हो गाडीत?
नाही जात.
बघा यो.
पण शूटिंग आहे बघा टाई, पहिल्या बघा टाई.
नाही, आत्ता आली मी, पंढरपूरला गेलतो. ही काय टिळा जनरल आता सुटणार आहे.
नाही घ्या की नंबर आलेले घेतला काय? नंबर आलेले.
नंबर आलेले आत्ताच नाही, आता हे करूया की. गुलबे आणि कोल्हापूर बुंडा आहे बघा. ही गाडी आता आहे पळशी बैजा पकड्या. हा, तेच की बैजा पकड्या. गाडीवान अक्षय सावळज. ही गाडी ढेरेमामा बारशा, ढेरेमामा बारशा. आणि ह्यो डावीचं कुठलं यो? वशा हरण्या, चोपडे सरकार हरण्या. हरण्या पण आलाय तिकडं. अजून जनरलच्या गाड्या झुपल्या नाहीत काय? मग तुम्ही कसं काय एवढ्या गडबडीने आला? आलो जर आता जनरलच्या गाड्या निम्मे चुकून आल्यात, निम्मे मागं थांबल्यात. ही कुठली? हा, होय, कुठली कुठली?
गुजार नाही का फायटर सोन्या?
प- परवा ह्याला पळालेली आपलं स्प्लेंडर पळालेली घरची जोडना बंडासबे, बुजार नागे आणि फायटर सोन्या बंडासबे. हा, इथं मागाय काय? तिकडं आहे होय. महाराज, परवा काय लागलेलं काय झालं काय बरं? हेलिकॉप्टर नाही आहे बैजा. सांगोला राजा आणि तांबडा आहे बघा. उठा उठा जरा. सांगोला राजा आणि तांबडा हरण्या. आत्ता आली. पंढरपूरला गेलो तर तिथनं यायला वेळ झाला. इथं आलो तर वाट चुकून आत गेलो आणि तिथं काट्या काट्यातनं गाडीच निघाना. परत आणि फिरून
वाटंबर फोन करायचा कोणाला रो.
वाटमध्ये तिकडे आत गेलो नाही.
पहिल्या मैदानावर गेला काय?
हा, तिकडे गेलो नका, इकडं आलो नव्हतो कवा.
पहिल्या पहिल्या मैदानावर गेला तर असं सरळ आता माहिती येत होता पुढे त्या तलाव पट्ट्यावर इथे येत आहे तुम्ही.
पट्ट्यावर ना आयला आम्ही चुकलो लय.
पट्टा जिथे वळतोय का नाही?
कॅमेरा जरा पुसा. आता दिसते का व्यवस्थित?
ऐका,
काय सांगता येत नाही हो.
बसा.
हो आलो जरा. हा त्या आल्या तिकडे चारच आहेत गाड्या, ह्या चारच गाड्या आहेत. गाडीवान त्यात विजू खांडेकर आहेत. इथं आता हरणे आहे बघा आणि ब्रेक फेल आहे असं वाटायलंय. तिकडे आता घोडागाडी गट सुटला आहे, पण आता काय तिकडे जात नाही. झालेल्या गैरसोयीबद्दल माफ करा, जरा पंढरपूरला गेल्यामुळं आपली ही लेट झाली याला पट्ट्यावर. श्यामराव दादा अरे हरणे आहे बघा इथं, हरण्या आणि ब्रेक फेल. कलर काढला काय? बाशिंग बोरा नाही आहे अजून. कुठं कुठं आहेत बैल? चार पाच गेले, मग तुम्ही का थांबला मागं अजून?
दोन गट आहेत, घोडागाडी आहे, त्याच्या गावचा गट आहे.
होय गावचा गट आहे खरं, गाव कोण नाही काय अजून त्यांचं. ही कुठली गिरडीत कोणाची?
गिरडी. पहिलवान संतोष खांडे.
संतोष खांडेकर. हरण्याचा गाडीवान संजवान नाहीत. तुम्ही गाडीवान तुम्ही जाणार का? नाव राहुल लवटे.
राहुल लवकर.
हरण्या ड्रायव्हर संजवान नाहीत. संजवानच आहेत काय? आम्ही त्यांच्याकडे झालोय, संदीपदादीन आम्ही एकत्र झालोय, पण आम्ही वाट चुकून गेलो लय लांब.
आम्ही इकडे.
बुलेट छब्या पण नाही आहे. नाही नाही <coughs> बुलेट छब्या नाही. चाललंय की लाईव्ह. ही पळून आल्या काय बघटाला? किती झाली? हां कॅन्सल. अडकाडकी झाली काय?
डबल होई झाली पहिल्यांदा दोन लगेच.
हां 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 म्हणजे प एक तोंड पळून येऊन परत नाही सोडली. अरे अरे ही कुठली कुठली?
पळशी गिरडी.
पैसे आणि गिरडी पळून आले का ही गाडी?
हम्म दोन झाले.
दोन झाले.
हम्म.
हे हे कुठलं गेलं ते नितीन महाराज घेऊन चालले ते.
नितीन महाराजच आहे.
हे अजून पळून पण ही आले की पळून.
पळून आले.
जनरलची मग बैल कुठं आहेत आता?
आता बघ तकडे गेली बैल हो, तेव्हा जनरल.
तिकडे तीन चारच आहेत ती. तांबड्याचं आणि हरण्याचं बघ घेऊन घेऊन आलो. हे कोणाचं आहे हो? बकासूर नाथा काय?
इकडे इकडे या इकडं.
यायचं यायचं.
धरू द्या ना हात त्यांना.
कुठली आहे ती?
एकला झाली आपल्या आता.
एक झाली. कुठली कुठली कुठली?
बंड्या.
बंड्या. कुठलं गजा, कुठलं गाव? अरे अरे, दिसतात की बंड्यानी.
हा बंड्या. हा बंड्यान गज्या.
कुठलं गाव?
नंदेश्वर.
नंदेश्वर. व्यापाऱ्यांची काय मग?
हा अंकुश हा अंकुश हा अंकुश गरंडे.
वसंत आपलं अंकुश, अंकुश बरोबर, अंकुश परवाच बघितलेली. अंकुश गरंडे.
हा बंड्यान गज्या.
किती झाली?
एकला.
एक झाली काय? चांगला आहे. व्हिडिओ क्लिअर दिसत नाही जरा, इकडे रेंजचा प्रॉब्लेम आहे.
जरा मग इथं बघ.
नाही रेंज रेंज नाही आहे की नाही.
निघाले ना.
व्हिडिओ झालाय सोडा, लाईव्ह चालू आहे आता यात.
हा मग झाला ना.
होय. नमस्कार. ही कुठली?
करगणी.
करगणी. हां हां. आणि ह्यो
करगणीस पिंटू पण आणि गजा करगणी कॅन्सल झाली ती एक ना आली ती तिथे पुढे येऊन कॅन्सल.
हम्म, हम्म. किती झाली काय? हां हे फायनलला होय. चालाय सोडा तेवढं. या बगटाच्या गाड्या भरपूर त्या, जनरलच्या गाड्या जर कमी द्यास.
पाणी
बंडाभाऊ नाहीत. कुठली?
पुढे जावा पुढे.
हां
राजू.
पाचशे पंचावन्न.
त्याने
बैजा आणि ह्याचा असेल तुम्ही दिसताय म्हणल्यावर भिलवडी. हा
ते डफळा कुठं रे पाचशे पंचावन्न.
तेच की पाचशे पंचावन्न बैजा. कुठे गेलेत राजू अण्णा?
चोवीस गाड्या झाल्या, बारा बारा गाड्या
आलं नाहीत काय?
दुसऱ्या गटात.
किती झाली? दुसऱ्या गटात एक झाली काय?
पहिल्या गटात बघितलं नाही.
जरा वेळ झाला हो यायला.
गणा मामा तीन झाले पहिल्या गटात.
पंढरपूरला गेलतो, यायला आलो तवर इथं बोंबाबोंब झाली, वाट चुकलो. एक जनरलच्या चार पाच गाड्या आहेत वाटतं. ब्रेकफेलची एक, ब्रेकफेल आणि हरणे एकत्र आहे. तांबडा आणि सांगोलाचे एक आहे. दाखवली की आता दिस हो मग काय.
गुंडा आणि गुलब्याची गाडी दाखवा की हो. थांबा की, तिकडच चाललोय. घोड्या गाड्या पळून आल्यात. हे आहे बघा बंडास बँची घरची जोडणं. तेच की, बंडास बँची घरची जोडणं. वैभव पाटील thank you. अरे बाबा फार हे घोडागाडी आल्या बघा, हे गेले घोडागाडी. गुजार ना घ्या. परसवा गळगाव ती काय ठरलेलं गाडीवान आहेत. गाडीवान परसवा गळगाव आहेत बघा. शान भैया आलो. ओ द्या जरा पाणी दे.
पाणी आहे गाडीत पण आणून ठेवले.
आता आता पोचली मगाशी पट्ट्यावर नाही पळत आहेत की तिकडे त्या टाकीची तिथे उतरलेलं.
कुठे आहेत मालक, कुठे आहेत? हा तिथं आहे पुढे, आम्ही ते ना बघायला इकडे आलो मग आणि
हम्म. हरण्याचे मालक, हिंदकेसरी हरण्याचे मालक, संदीपदांचे वडील. आणि ह्यांना काय तुम्ही ओळखत असशीलच, फुकट पाणी देणार आहे. <laughs> लाईव्ह चालू आहे ना.
लाईव्ह गेलाय.
हम्म. एक आता आठशे आठशे पाच जण बघायला आले आता.
लाईव्ह.
होय बरं आलो.
बरं.
दादा येतील इकडं आता. तिथं गाडी जर तिथं थांबलेली बघतो आता फोन.
पहिल्या बघत हिडो जावायचा.
नाही केलं नाही हो. आता आली, आता विषय आला, लेट आली. बर बर. ढेरे मामा यांचा बारशा उजवीचा, डावीचा कुठला म्हणला ह्यो? चोपडे सरकार हरण्या. ही पैशाची घरची जोड नाही बाबा बैजान फकड्या. अक्षय सावळ जरा वर बघा, दिसते माणसाच. <laughs> नाही नाही आलं. गुलब्या आहे बघा.
तुम्ही काय लाईव्ह दिसणार म्हणून आणि का बस
नाही काय झालं जरा ह्याला गेलतो, देवाला गेलतो आणि याला वेळ झाला.
Sanglikar Sudip तुम्हीच का?
होय
किती माहिती द्या पुढे.
सहाशे पाच. हा काय बघितलं नाही अजून, आ, पट्ट्यावर आत्ता आली आम्ही.